तर फणसाच्या बियांची नॉनव्हेज भाजी आपली तयार झाली आहे. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मी आणि आई तुमच्यासाठी परत एकदा घेऊन आलो एक रेसिपी आणि आजच्या रेसिपीचं नाव आहे आटळ्यांची भाजी. तर ही आटळ्यांची भाजी आपण नॉनव्हेजमध्ये बनवणार आहोत. आटळ्या म्हणजे फणसाच्या बिया, ज्यांना आम्ही मालवणी भाषेत गोट्या बोलतो, पण मराठी भाषेमध्ये आटळ्या बोलतात. तर त्याची भाजी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर कशा प्रकारे बनवणार आहे आई आपल्याला दाखवणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या आहेत आटळ्या, ज्यांना आम्ही मालवणी भाषेत गोट्या बोलतो, फणसाच्या गोट्या.
हम्म.
तर याची भाजी बनवणार आहे आई आणि ही नॉनव्हेज भाजी आहे. तर कशा प्रकारे बनवली जाते ते तुम्हाला दाखवतो. आणि या ज्या बिया आहेत त्या आपण मे महिन्यात ना
मे मध्ये सुकवलेले आहेत ते.
आपण जेव्हा पिकलेले फणस खातो तर त्याच्यामधले बिया आहेत आणि या सुकवून आता पावसाळ्यात मस्तपैकी याची भाजी बनवली जाते.
भाजी बनवतात, उकडून भाजून पण खातात.
भाजून पण खातात, भाजी पण बनवतात आणि उकडून पण खातात मीठ टाकून, एक नंबर लागतात.
भाजून बरे लागतात. हम्म. हो.
तर आता आपण याची नॉनव्हेज भाजी बनवणार आहोत, जावला टाकून ना, जावला टाकून.
हम्म. होय होय.
याची प्रोसेस आता बघूया. आताच आईने या सुकवलेल्या बिया काढल्या आहेत बाहेर.
आता हे धोण्यात फोडायचे आणि सोलायचे. सोलून झाल्यावर उकडत ठेवायचे.
अच्छा,
उकडून ठेवल्यावर ठेवून त्याचं पाणी काढून टाकायचं गाळून आणि दुसऱ्या पाण्यात ते मग शिजायचं, शिजत घालायचे.
हां, ओके. तर आता भाजी कशा प्रकारे बनवते ते बघूया.
हम्म. चल. हम्म.
तर आता ह्या आटल्या फोडून घ्यायच्या.
आता हे फोडून घ्यायचे दगड धोंड्यात असं ठेवायचे, मग दगड मारायचे.
ओके, अशी चेचायचे,
हम्म. चेचून झाले हे बघ असे.
मग त्याची साल बाहेर येते. हां, हा आतला गर आहे आणि ही त्याची साल आहे. हा बघा. तर याची भाजी बनवायची आहे.
असं सोलून घ्यायचे आणि भाजी बनवायची त्याची. उकडत ठेवायची.
फोडल्यावरती निघतं ना इझी.
हो, हे काय
तर आता या सगळ्या अशा प्रकारे फोडून घ्यायचे. जास्त जोरात नाही मारायचं ना, नाहीतर त्याचं चुरो होईल.
बा ते बारीक होतं चुरून.
हम्म,
जरा मोठेच ठेवायचे.
छोटे छोटे तुकडे व्हायला पाहिजे.
हम्म.
असे चेचल्यामुळे लवकर काम होतं, पटकन त्याची साल निघते.
पाला निघतं ती काय
हम्म, किती काढले बघा पटकन.
धोंडो मारलो काय बाहेर येतो.
हम्म, तर मित्रांनो हे बघा, आपण एवढ्या आटळ्या सोलून घेतल्यात आणि आता पुढे काय करते बघूया. चला तर आता किचनमध्ये पोहोचलोय आणि आता काय करायचंय,
जरा असे बारीक करायचे.
छोटे तुकडे करून घ्यायचे,
ते ला उकाडते,
छोटे छोटे तुकडे करायचे आणि उकडत ठेवायचे ना.
पाणी घालायचं आणि उकडत ठेवायचं.
ओके, पाणी टाकून उकडत ठेवायचे.
पांढरा पाणी येतला राया,
मग आता पाणी टाकून द्यायचं.
तर पाणी नाही घेत,
ओके, छोटे छोटे तुकडे करून घेते.
पाणी घालायचं.
अच्छा, पाणी टाकलंय, आता आपण उकडून घ्यायचे.
पाणी कसलं येतं, पाणी कसलं येतं तर बघ आता दुधासारखा पांढरा धूप येतो बघत.
कसला पांढरा काय बोलतोय. चला याला आता गॅसवर ठेवूया. किती मिनटं उकडायचा?
पंधरा मिनटं लागते उकडा.
पंधरा मिनटं उकडायचे. झाकण ठेवून,
झाकण पटकन कधी येत झाकण ठेवल्यावर.
झाकण ठेवून उकडायचे पंधरा मिनटं. तर फणसाच्या आटल्या आपण उकडत ठेवल्या आणि आता बाकीची तयारी करते. अजून काय काय लागणार आपल्याला?
कांदा टमाटा भाजके वाटाप,
ओके, कांदा, टोमॅटो, भाजकं वाटण.
भाजके वाटाप,
किती कांदे घेतं?
दोन कांदे एक टमाटो.
दोन कांदे, एक टोमॅटो. बारीक चिरून घ्यायचे काय?
बंद झाला पो. हे ना बारीक चिरू पाहिजे.
हो. ओके, तयारी करून घेते बाकीची. तर आईने कांदा, टोमॅटो, कढीपत्ता घेतला आहे. इकडे मसाला आहे, मालवणी मसाला.
मालवण
अजून बाकीचं सामान बाकी आहे, मीठ वगैरे.
तेल मीठ.
तर आपण ज्या आटल्या उकडत ठेवलेल्या, हा पाणी बघ, उकडत ठेवल्यावरती पाणी बघा कसलं आलंय.
हे बघ, हे बघ कसं यायला त्याचा तसाच येतो. हेच
पंधरा मिनटं झाली उकडले.
बघूचे लागते.
चेक करायचं बाहेर काढून थोडे.
नाही जरा तो उकडा पाहिजे,
नाही अजून, अजून थोडा वेळ उकडायचे आहेत.
उकडा शाक उकडा पाहिजे ते थांब जरा व्यवस्थित उकडलं तो
हम्म, व्यवस्थित उकडल्या पाहिजेत, नाहीतर त्या करकरीत लागणार.
कडक राहू
अजून थोडा वेळ वाट बघूया. तर अजून आपण थोडा वेळ उकडल्या, आत्ता बघूया. आता एकदम हे झालं पाणी डार्क.
उकडलं,
आत्ता उकडले काय बघूया.
आता उकडले.
खूप वेगवेगळी नावं आहेत नाही का?
फणसाच्या गोट गोटी
आटळ्या, गोटिया, अजून पण नावं असतील.
फणसाच्या बिया
तरी नाव त्यांका पण नाही घेत.
हे पाणी टाकून द्यायचं ना, उकडलेलं पाणी घ्यायचं नाहीये.
आपण
उकडलं मस्तपैकी. तर आता सगळी तयारी झाली आहे आणि आता रेसिपीला सुरुवात करते आई. आणि काय काय साहित्य घेतलंय बघूया. इकडे आटले आहेत, इकडे भाजकं वाटण, त्यानंतर इकडे टोमॅटो, कांदा, कढीपत्ता, इकडे कोथिंबीर, आपला मालवणी मसाला, मीठ आणि अजून काय लागणार आहे आपल्याला, तेल आहे इकडे, तेल आणि त्याच्यानंतर जवला.
गोल तेल टाक.
तर इकडे आता रेसिपीला सुरुवात करते. सगळ्यात आधी तेल टाकलंय. जवला आपण नंतर दाखवणार आहोत, शेवटला टाकणार आहोत तेव्हा.
आता जरा
हे बाकीचं करून घेऊया.
माझी
तेल तापलंय आणि आता त्याच्यात कांदा टाकतोय. कांदा, टोमॅटो सगळं एकदम. आता कढीपत्ता. तर आता याच्यात मालवणी मसाला टाकते. कांदा टोमॅटो व्यवस्थित परतवून घेतल्यानंतर तर आता याच्यात आटल्या मस्तपैकी उकडून घेतल्यात आपण. आता चवीनुसार मीठ.
खाली
मीठ टाकून झाल्यानंतर पाणी टाकते. चला तर आता याला झाकण मारून उकळत ठेवायचं.
आता झाकण मारते.
एक उकळी येईपर्यंत शिजवायचं ना. तर मित्रांनो दहा मिनिटं झाली आहेत आणि आता मस्तपैकी उकळी आली आहे. तर आईने इकडे जवला घेतलाय, हा बघा, स्वच्छ धुवून घेतलाय. डायरेक्ट टाकायचं काय?
धुवून टाकायचं आता यावर.
अच्छा, तर याच्यामध्ये आता धुतलेला जवला टाकते. तर या जवल्यामुळे ना मस्त टेस्ट येते नॉनव्हेज आणि भाजी एक नंबर लागते.
तर याला पण मस्तपैकी शिजवून घ्यायचं आता. तर आता याच्यामध्ये भाजलेलं वाटण टाकायचं. वाटणामध्ये काय काय घातलं?
ह्याच्यात आला, लसूण, कांदो, खोबरा आणि गरम मसाल्याची पूड आणि काय नाही बाकी.
ते भाजून घेतलंय,
हे भाजून लावलंय मिक्सरात. कांदा कांदा खोबरा, लसूण, आला.
मिक्सरला लावलंय सगळं. ओके,
एका आता उकळी येऊ काही झाकण मारून ठेवूया थोडा वेळ, मग शिजून घे, मग झाला उतरू.
अच्छा, थोडा वेळ अजून झाकण मारून ठेवायचं.
थोडा वेळ उकळी. हे बघ, उकळी इली काय काय करायचं.
जवला शिजला पाहिजे. जवल्याला आम्ही गोलमो बोलतो, गोलमो.
गोल मग म्हणतो.
थोड्या वेळाने बघूया. तर आता फायनली ओपन करून बघूया, झाली वाटतं तयार. वास तर एक नंबर येता.
झाली
झाली तयार, कसली दिसते बघा, मस्त ग्रेव्ही आहे.
झाली आता. वास पण येतात चिकन. ह्याच्यात हे टाकून घ्यावे.
काय कोथिंबीर, याच्यावरती आता कोथिंबीर टाकते. आपली भाजी तयार झाली आहे. तर फणसाच्या बियांची नॉनव्हेज भाजी आपली तयार झाली आहे, मस्तच रेडी ना.
रेडी झाली, चल.
तर मित्रांनो आता आपण ही भाजी टेस्ट करून बघूया कशी झाली आहे ती. नॉनव्हेज आहे त्यामुळे एक नंबरच लागणार आहे.
वास तर येता छान. घालू जराशी, देऊ तुका टेस्ट करू.
हम्म. चला टेस्ट करूया कशी झाली आहे ती.
वास तर छान येता.
दिसते एक नंबर. भाकरीसोबत तुम्ही मस्त खाऊ शकता, पण आज आपल्याकडे भाकरी नाही आहे त्यामुळे अशीच टेस्ट करणार आहे.
आणि कांदे पोहे केलेलं.
सकाळी कांदे पोहे केलेले, भाकरी नाही भाजलेली, त्यामुळे आपण आज फक्त चमच्याने टेस्ट करू. तर मित्रांनो तयार आहे आपली फणसाच्या आटयांची नॉनव्हेज भाजी. खाऊन बघूया कशी झाली आहे ते. नॉनव्हेज असल्यामुळे ना एक नंबर लागते. जर तुमच्याकडे पावसात साठवलेले आटळे असतील तर नक्की भाजी करून बघा, एक नंबर लागते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.